पण पाहतहा शिव भीमत्रां महाराष्ट्र न्यूज चॅनल शेतीच्या वादातून जीव मारण्याच्या उद्देशाने मारहाण करणाऱ्या इस्मानवर कठोर कारवाई करण्याची मागणी करण्यात आलेली आहे परभणी जिल्हाधिकारी तथा जिल्हा पोलीस अधीक्षक यांना जंतूर तालुक्यात असलेल्या लिंबाळा तालुका जंतूर येथील शोभाबाई खंदारे प्रेमानंद खंदारे वैशाली खंदारे यांनी निवेदन सादर केले आहे सदरील निवेदन असे नमूद करण्यात आले आहे की पोलीस स्टेशन जिंतूर येथे शेतीच्या वादातून आमच्यावर झालेल्या जीवघेण्या मारहाणीच्या संदर्भात आम्ही जिंतूर पोलीस स्टेशनला तक्रार दाखल करण्यासाठी गेलो असता आमची फक्त एनसी दाखल करण्यात आली त्यावर अद्याप कुठल्याही प्रकारची कारवाई करण्यात आलेली नाही शेतामध्ये काबाड कष्ट करून उदरनिर्वाह करणारे हे खंदारी कुटुंब यांना आरोपी यांच्याकडून शेतात पाय टाकला तर जीव मारून अशा प्रकारच्या धमक्या देण्यात येत आहेत मागील काही दिवसांपूर्वी शेतातील उभे पीक सुद्धा या आरोपीने कापून नेले त्यामुळे त्यांच्या उदरनिर्वाहाचा प्रश्न निर्माण झाला आहे काही दिवसांपूर्वी आरोपीने जातीवाचक शिविगळा करून मारहाण केली व राहते घर टाकले घरावर निळा झेंडा होता आणि डॉक्टर आंबेडकरांचा फोटो होता हे सुद्धा जाळण्याचा प्रयत्न केलाय असा आरोप करण्यात आलेला आहे घरातील संसार उपयोगी साहित्य सुद्धा जाळून टाकण्यात आले अत्यंत भयभीत आणि दहशतीखाली जीवन जगत असणारे हे फिर्यादी सध्या जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार घेत आहे जिल्हा प्रशासनाकडे न्याय मिळावा अशी माफक अपेक्षा व्यक्त करत आरोपीला लवकरात लवकर कठोर का कारवाई करावी असेही या निवेदनात म्हटले आहे प्रकार काय चार पाच जण तीन चार जण ते मारायला काय कारण काय मारायचं मारायचं काय आता त्यांनी याच्या अगोदर दोन तीन तुम्ही वावरात यायचंच नाही आणि आले तर तुम्हाला डायरेक्ट जीव मारून टाकतो तुमचं वावर आहे ते हो आमचंच वावर आहे कधी हा तीन महिन्यापासून तक्रार पहिली केली पण त्याच्यावर काही आमचं कोणी ऐकत नाही झालं बरं इथं पोलीस स्टेशनला गेलो तरी तो समोरचा डायरेक्ट आम्हाला बाबाची प्रॉपर्टी आहे बाप इथं नाही तर काही इतर तिथं आमचं घर होतं घर जाळून टाकलं जाळून टाकलं त्याचे व्हिडिओ वगैरे आहेत आपल्याकडे ते त्यांना आम्ही ते दाखवलं पण काहीच काहीच आहे ना था ते बाबाच्या साईड यायले मारहाण ही मारहाण अठरा तारखे झालेली बरं मागणी काय तुमची आता आमची मागणी काय आम्हाला फक्त नाही द्यावं कारण तीन महिन्यापासून आम्ही फक्त चक्र मारायला मला एक म्हणजे बायको आहे जत्रू आम्ही उन्हा उन्हातानात आम्ही तिथं पोलीस स्टेशनला जाऊन बसवलं पण ते म्हणायले तर साहेब आलेच नाही साहेब येणारच येत सहा सहा सात सहा वाजेपासून तिथं बसून येतं आम हां आमची जवारी नेलेली आहे कडवा नेलेला आहे त्याच्या अगोदर मी आम्हाला दोन तीन वेळेस मारलेले ते नाहीच म्हणता तुम्ही वरा जाऊच नका आम्हाला बाप आमचा आहे ते मारणारा विष्णु गुट्टे आहे आणि आज आता जे दोन दिवसाखाली जे झाले का तर ते विष्णु गुट्टे आणि सं संदीप गुट्टे म्हणून आहे ते डायरेक्ट नरडी दाबायचे आज लढीस जीव मानाचे दिलं म्हणजे आज तू काम आता तू डबल नाही ही फक्त लास्ट आहे ठीक मी दिलीपराव खंदारे रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया जनरल सेक्रेटरी मराठवाडा प्रदेश विभाग हे माझे नातेवाईक आहेत या नातेवाईकाचं दोन हजार तेवीसपासून मॅटर चालू आहे वा शेतीचा वाद आहे यांना शेतीच्या वादामध्ये वारंवार येणं पोलीस स्टेशनला जाऊन जिंतूर पोलीस स्टेशनला जाऊन तक्रार देऊन त्यानं पुलीसवाल्यांना जे रिस्पॉन्स द्यायचा ते, ते रिस्पॉन्स दिला नाही उलट त्यांची अवहेलना केली स्टेशनमध्ये हे गेले असताना पोलीसवाले हसतात त्यांच्याकडे बघून यांचा मुलगा अपंग आहे तो मुलगा आणि ही म्हातारी वयोवर्ध झालेली यांच्याकडे बघून पोलिसवाले हसतात आणि काय म्हणतात तुमचं काय होत नाही तर ज्या ज्या व्यक्तीनं शेत घेतलं त्या व्यक्तीचं नाव आहे गुटे विष्णू गुटे वास्तविक पाहता त्याला शेत घेण्याचा अधिकार नाही कसा अधिकार नाही वडीलोपारची जमीन आहे ही आणि वडील जमीन परवानगी घेतल्याशिवाय विकता येत नाही खरेदी विक्री होत नाही तरीही या बाईला कोर्टाची ऑर्डर असताना कोर्टातून ऑर्डर दिली लोक न्यायालयामधून की माझी पहिली पत्नी आहे ही तुला दोन एकर जमीन मी देतो कोर्टाची ऑर्डर आहे याच्यामध्ये त्या निवेदनामध्ये त्या कोर्टाच्या ऑर्डरचा पण अवहेलना केली कोर्टाला जुमानले नाही मी गेल्या महिन्यामध्ये एस पी ऑफिसला गेलो एस पी ऑफिसनं पत्र दिल्याच्या नंतर पोलीस स्टेशनवाले बोलतात हे तुम्हाला कुणा सांगितलं आणायचं अरे वरिष्ठ ज्यावेळेस तुम्हाला पत्र देत आहे वरिष्ठांना सांगितलं अडिशनल एस पीनं की हे तुम्ही जा जिंतूर पोलीस स्टेशनला आणि हे त्यांना द्या हे दिल्याच्यानंतरही ते काही करत नाही आमचं ठाम म्हणणं आहे जिंतूर पोलीस स्टेशन हे चोर आहे चोर आणि या चोरायला पावबंद केलं पाहिजे तोपर्यंत जिंतूर तालुक्याला नाही मिळत नाही हुकुमशाही चालू आहे तिथं हुकुमशाही आज कसे बसे यानं जीव वाचून इथं परभणीत सिव्हिल हॉस्पिटलला आले होते यायला जिवे मारण्याच्या उद्देशानं हा कट रचला होता कारण सातारा शेतीच्या वादापासून ठीक आहे शेतीच्या वादापासून माणसाला जिवे मारता तुम्ही कोणती हुकुमशाही आहे तुमच्याजवळ आमची एवढीच कळकळीची विनंती आहे जे पोलीस डिपार्टमेंट आहे जे चोर आहेत पोलीस डिपार्टमेंटचे त्या पोलीस बीट जमादाराचं नाव काय ते काय नाव त्याचं ते गुंगा